नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या कटोरीचा टक्स जर तिरका जात असेल तर कशा पद्धतीने आपल्याला स्टिच करायचं आहे आणि तुमच्या कटोरीचं टोक जे आहे ते जास्त दिसत असेल तर काय करायचं हे तुम्हाला मी सविस्तरपणे सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर क्रॉसपट्टी जोडताना कशी जोडायची, त्यामुळे तुमची क्रॉसपट्टी जी आहे ती गोळासुद्धा होणार नाही आणि एकदम परफेक्ट फिनिशिंग येईल. तर मी सर्व डिटेलमध्ये सांगणार आहे. फ्रंट पार्ट आपण पूर्ण स्टिच कसा करायचा हे पाहत आहोत. तर सर्वात पहिल्यांदा इथे पहा, मी मेन फॅब्रिक आणि अस्तर जे आहे ते पहा मी जोडून घेतलेलं आहे. आणि कटोरी ब्लाऊज जेव्हा आपण पेपर कटिंग करतो त्यावेळेसच मी काय करते, जे टक्सचं मार्किंग आपण केलेलं असतं पेपरवरती तेच मार्किंग मी पहा इथे अस्तरवरती सुद्धा घेते. म्हणजे आपण पहिला टक्स किती घेतलेला आहे हे पटकन आपल्याला समजतं. तर इथे मी रुंदीला 1.5 इंच टक्स घेतलेला आहे आणि उंचीला पहा 2.75 इंच टक्स घेतलेला आहे. तर तुम्ही पहा या इथे ही माझी साईज आहे 37. तर तुम्ही इथे 2.5 इंच जर टक्स घेतला साईजनुसार तर काय होईल, इथे टक्सला टोक येईल. म्हणून जशी जशी साईज आपली मोठी होत जाईल तस तसं आपल्याला टक्सची उंचीसुद्धा वाढवायची आहे. त्यामुळे सुद्धा तुमच्या कटोरीला टोक येणार नाही. आणि इथे पहा आपला जो टोक आहे, कटोरीचा टक्स जो आहे ते बरोबर सेंटरला आलेला आहे. अजून एक पहा, म्हणजे टक्स देतो त्यावेळेस आपण इथं शिलाई तिरकी घेतलेली आहे ना, तिथं आपण सरळ तिरकी अशी घेतली, पण जर जास्त टोक येत असेल तर तुम्ही तिथे थोडंसं राऊंडमध्ये तो टक्स आहे तो स्टिच करा, म्हणजे तुमचा टोक जे आहे ते जास्त येणार नाही. तर इथे मी डबल शिलाई देऊन घेतली आणि पहा या पद्धतीने आपली कटोरी तयार झालेली आहे. तर आता टक्स तिरका होण्याचं कारण पाहूया. तर पहा या पद्धतीनं बरोबर सेंटर करून घ्यायचा आहे. कोणताही पार्ट तुमचा जो आहे तो कमी जास्त ठेवायचा नाही. म्हणजे काय होतं, बरोबर आपला टक्स जो आहे तो सेंटरला येतो, अजिबात तिरका होत नाही. आता मी पहिलं कट देऊन घेतलेले आहे, त्यामुळे मला टक्सचं मार्किंग माहीत आहे. तर मी लगेचच इथं टक्स मोजून इथं आपण हा टक्स शिवून घेऊया. तर हा झाला पहा दुसऱ्या कटोरीचा सुद्धा आपला टक्स तयार. लगेचच तुम्ही इथं दुसरी शिलाई देऊन घ्यायची आहे, कारण आपण पहिला कटोरीला चेक केलेलं होतं आपला टक्स बरोबर आलेला आहे का. हे कट करून काढायचं. जर तुम्हाला ठेवायचं असेल एक्स्ट्रा जे आहे ते कपडा तर ठेवू शकता, परंतु मी काही ठेवत नाही, मी अशा पद्धतीने कट करून काढते. तर पहा इथे अशा पद्धतीने आपले कटोरी जी आहे ती मी तयार करून घेतलेली आहे. आता साईड पार्टला कशी जोडायची, साईड पार्टला जोडताना सुद्धा पहा कटोरीचं थोडं टोक जे आहे ते पुढं एक्स्ट्रा ठेवायचं. यामुळे काय होतं, गळ्याचा आकारसुद्धा व्यवस्थित राहतो. दुसरं म्हणजे साईड पार्ट पुढं होत नाही आणि कटोरी आतमध्ये असं कमी जास्त गळ्याजवळ होत नाही. म्हणून पहा कटोरीचं टोक जे आहे ते काय करायचं आहे, एक्स्ट्रा पुढं ठेवत आपल्याला कटोरी जोडायची आहे. आता तुम्ही जर माझी कटिंग आहे ते फॉलो करत असाल तर मी कटोरी वाढीव काढताना नेहमी साईड पार्ट जो आहे तो ठेवून कटोरी जी आहे ती 0.75 इंच एक्स्ट्रा ठेवते. त्यामुळे काय होतं पहा, बरोबर आपली कटोरी जी आहे ती अशा पद्धतीने बसते, कुठेही कमी जास्त होत नाही, बरोबर आपली कटोरी बसते. त्यासाठी मी तुम्हाला सांगत असते, व्हिडिओ कुठेही तुम्ही स्किप करत जाऊ नका, सर्व मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगत असते. तर पहा, जिथे शिलाई दिलेली आहे तिथे थोडंसं नखाने प्रेस करून घ्या आणि अशा पद्धतीने पहा मी कटोरी जोडलेली आहे. आता क्रॉसपट्टी आपण जोडून घेऊ. तर क्रॉसपट्टीला चांगलं फिनिशिंग येण्यासाठी काय करायचं आहे, मेन फॅब्रिकला एक अस्तरची क्रॉसपट्टी जोडायची आणि पाठीमागं म्हणजे आतल्या भागाला एक क्रॉसपट्टी, अशी आपण दोन क्रॉसपट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आपण जशा साध्या ब्लाऊजला 4 क्रॉसपट्ट्या काढतो तशाच यासुद्धा अस्तरच्या ब्लाऊजला सुद्धा 4 अस्तरच्या काढून घ्यायच्या आणि 2 मेन फॅब्रिकच्या काढून घ्यायच्या. याने काय होतं, खूप छान असं क्रॉसपट्टीला फिनिशिंग येतं आणि जेव्हा तुमचा सुळसुळीत कपडा असेल तेव्हा तर एकदम छान अशी आपली ही क्रॉसपट्टी बसते, कुठेही गोळा वगैरे होत नाही किंवा तिरकी अशी सुरळी पडल्यासारखं वगैरे होत नाही. मेन फॅब्रिकला एक क्रॉसपट्टी आधी जोडून घ्यायची अस्तरची. पहा एकदम सुंदर असं फिनिशिंग येतं आणि खूप छानसुद्धा बसते. मला तर ही पद्धत खूप आवडते. आता इथे खालचा जो आपला क्रॉसपट्टीचा भाग आहे अस्तरचा, तो मधला आपला ब्लाऊजचा आणि वरची मेन फॅब्रिकची जी क्रॉसपट्टी आहे, हे 3 भाग आपल्याला असे जोडत जोडत यायचे आहेत. इथे लॉक करून घ्यायचं, प्रत्येक ठिकाणी लॉक करून घ्यायचं म्हणजे आपली शिलाई निघणार नाही. नाहीतर पहा लगेच तिथलं शिलाई निघल्यासारखी होते, टीप निघते. त्यामुळं पहा आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक ठिकाणी जिथे एंड होतो तिथे आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला क्रॉसपट्टीला डबल शिलाई देऊन घ्यायची आहे पहा. तर पहा मी इथे लगेचच शिलाई देऊन घेते. आता यामधून काय करायचं आहे आपल्याला, मधला भाग जो आपण फोल्ड केलेला आहे तो बाहेर काढायचा आहे. आता इथे क्रॉसपट्टीचं हे टोक कट करून काढायचं आणि हा भाग जो मधला आहे तो अशा पद्धतीने बाहेर काढायचा आहे.
तर पहा इथे ही आपली क्रॉसपट्टी पाहू शकता तुम्ही किती छान अशी तयार झालेली आहे. आता इथे साईडला जे काही एक्स्ट्रा असेल ते असं कट करून काढायचं, म्हणजे एकसारखं एक लेवल करून घ्यायची. आता इथे सुद्धा पुढच्या साईडला आपली हुकलूक पट्टी असते त्या साईडला सुद्धा चेक करायचं आपली क्रॉसपट्टी तिरकी आहे का, आणि जर असेल तिथे थोडीशी तर ते आपण कट करून काढायचं आहे. तर पहा किती छान आणि खूप सुंदर अशी ही आपली क्रॉसपट्टी बसलेली आहे, कुठेही गोळा वगैरे झालेली नाही आणि फिनिशिंगसुद्धा पहा खूप छान असं येतं. तर याच पद्धतीने मी दुसरा पार्टसुद्धा तयार करून घेते. आता दुसऱ्या पार्टची जी कटोरी असते ती अशी आपण खालून वर अशी लावायची आहे पहा. पण आता मी या इथे दाखवलं नाही, मी फक्त एकच पार्ट तयार करून दाखवला. त्याच पद्धतीने तुम्ही दुसरा पार्टसुद्धा तयार करून घ्यायचा आहे. आता तयार करून घेतल्यानंतर पहा हुक आणि लूक पट्टी लावायच्या आधी काय करायचं आहे आपल्याला, हे दोन्ही पार्ट असे एकमेकावरती ठेवून घ्यायचे आणि पहा बरोबर आहेत का हे चेक करायचं असं. आणि जर काही थोडंफार एक्स्ट्रा असेल तर ते सुद्धा कट करून काढायचं. कधी कधी पहा खूप कमी जास्त होतं, म्हणून क्रॉस हुक आणि लूक पट्टी लावायच्या आधी हे दोन्ही पार्ट चेक करून घ्यायचे आणि मगच काय करायचं आहे आपल्याला हुक आणि लूक पट्टी लावायची. आता या इथे अजून एक तुमचा प्रश्न असतो की तुम्हाला गळ्याला गोल आकार येत नाही, तर काय करायचं आहे, हुक आणि लूक पट्टी लावायच्या आधी किंवा लावल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, इथे गळ्याला गोल आकार परत देऊन कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आता इथे मी असं का चेक करते पहा, कधी कधी काय होतं आपण कट केल्यानंतर किंवा शिवताना एखादा भाग कमी किंवा जास्त होतो, म्हणून सुद्धा तुमचं शोल्डर जे आहे ते एका साईडचं उतरतं. तर ते उतरू नये म्हणून पहा असं आधी चेक करायचं दोन्ही पार्ट बरोबर आहेत का. एखादा जरी पार्ट लूज असला तरीसुद्धा तुमचं शोल्डर जे आहे ते उतरतं. तर या इथे मी तुम्हाला कटोरीला टक्स तुमचा तिरका येत असेल किंवा कटोरीचं टोक येत असेल तर काय करायचं, प्लस यामध्ये मी तुम्हाला गळ्याला गोल आकार येत नसेल तर इथे कशा पद्धतीने आकार द्यायचा हे सांगितलं, आणि जर एकाच साईडचं शोल्डर उतरत असेल तर काय करायचं हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.